साठी दोन लाख रुपयाचं कर्ज त्याने माफ केलेले आहे मित्र. दोन लाख रुपये कर्ज, पहिला निर्णय शेतकऱ्याचा हिताचा निर्णय, दोन लाख रुपये कर्ज माफ केलं. या मोदी साहेबाला आणि या फडणवीस साहेबाला हे देखवलं नाही, हे बघवलं नाही, इतर लोकांचा विकास हे देखवलं नाही. म्हणून योगायोग कोरोनाचा पिरियड लागला, त्यावेळेस या राज्याचं सरकार त्याने काही आमदार फोडले, गुवाहाटीला नेले आणि आमच्या शेतकऱ्यांचा पक्ष आमच्या शेतकऱ्याच्या मुख्यमंत्र्याला त्यानं पाळलं, महाराष्ट्राचा सत्यानाश केला. म्हणून या देशामध्ये पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्यावेळेस या देशामध्ये काँग्रेसनं जिल्हा परिषदची शाळा उभा केली, आज जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकलेला माणूस, या देशातला बहुजन माणूस, या देशातला आदिवासी माणूस, या देशातला दलित माणूस, या देशातला मुस्लिम माणूस, या देशातला मायनॉरिटीचा माणूस, या देशातला भटका माणूस, अनेक जाती धर्माचे लोक जिल्हा परिषदच्या शाळेत शिकून आज तुम्हाला सांगतो, कोणी कलेक्टर झालं, कोणी तहसीलदार झालं, कोणी डॉक्टर झालं, कोणी इंजिनियर झालं, हे सुद्धा या मोदी साहेबाला देखवलं नाही. शाळा बंद करण्याचा निर्णय घेतला. या महाराष्ट्रामधले हजार चाय विकत होता, त्याचं ते ठेसे सुद्धा काँग्रेस पक्षानं बांधलेले आहे, लक्षात ठेवा. आणि तुम्ही चाय बेचणारे माणसं या देशाचे पंतप्रधान होता आणि पंतप्रधान झाल्याच्या नंतर तुम्ही संविधानाची शपथ घेता. मी संविधानाची शपथ घेतो की देशाचा राज्यकारभार संविधानाच्या पद्धतीनं मी चालवील, अशा पद्धतीची शपथ घेऊन तुम्ही संविधान बदलण्याची भाषा बोलता. तुम्हाला अख्खा देश ओळखील साहेब. तुम्ही या नरसीच्या सभेमध्ये मायबाप हो, तुम्हाला सांगतो, तुमच्या आमच्यामध्ये सर्व जाती धर्माला घेऊन चालणारे, सगळे सुखादुखामध्ये सामील असणारे, तर काँग्रेसचे माणसं पळून गेले, भाजपमध्ये पळून गेले. नांदेड जिल्ह्याच्या लोकांना वाटलं आमच्या शेतकऱ्याचा प्रश्न, आमच्या गरिबाचा प्रश्न, आमच्या विकासाचा प्रश्न, आमच्या दलित समाजाचा प्रश्न, अनेक प्रश्न मांडण्यासाठी आम्हाला कोणी दाता आहे की नाही, अशा पद्धतीचं वातावरण झालं. आदरणीय वसंतराव पाटील चव्हाण साहेब म्हणाले, पुढारी कुणीकडे होऊन जाऊ द्या, जनता माझ्या सोबत आहे, माझा जनतेवर विश्वास आहे, जनतेचा माझ्यावर विश्वास आहे, मी या ठिकाणी इतर नांदेड लोकसभा मतदारसंघ लढवील म्हणून साहेबांनी दंड ठोकलं आणि तुमच्या आमच्या विश्वासावर, तुमच्या आमच्या भरोश्यावर या ठिकाणी बलाढ्य शक्तीसोबत या ठिकाणी लढा देत आहेत.
आज त्यांची काही भाषण केले, आमचे कुलकर्णी साहेब भाषण केले, आमचे डॉक्टर साहेब विक्रम देशमुख भाषण केले. साहेब तुमच्या इंग्लिश शाळा हातावं आमच्यानं परवडना, पन्नास हजार रुपये फीस देणं होय ना आणि तुमच्या शाळेमध्ये मुलं पाठवणं होय ना, म्हणून या ठिकाणी जिल्हा परिषदच्या शाळा इथल्या तमाम जनतेसाठी आहेत. म्हणून या ठिकाणी तुम्ही भांडवलशाहीच्या सोबत आहात. कवळे गुरुजीला काही मला बोलायचं नाही का, म्हणजे दोन ट्रॅक्टर आणि दोन ऊस तोड्या त्यांच्या कारखान्यावर आहेत, माझ्या ट्रॅक्टरला ईडी लागेल, मी गरीब माणूस म्हणून कवळे गुरुजीवर काय मी बोलत नाही. कवळे गुरुजी बोलायचं पण माझे दोन ट्रॅक्टर आहेत त्याला मी काही बोलणार नाही. म्हणून मित्र या ठिकाणी तुम्हाला हात जोडून नम्र विनंती करतो, या संपून चार वर्ष झालं पत्रकार बंधूंनो, चार वर्ष झालं का जिल्हा परिषदेची निवडणूक लावली नाही? इथं नगर परिषदेची निवडणूक चार वर्ष झालं का लावले नाही? म्हणजे हुकुमशाही. उद्या चालून तुम्ही जर कमळाच्या फुलावर मतदान केल्या इमानदारीने उद्या लोकशाहीमध्ये हे राहणार नाही आणि तुम्हाला उद्याची लोकसभेचं काही मतदान मागणार नाही आणि विधानसभेचंही नाही, लोकसभेचंही नाही. तुम्ही बघले आता जिल्हा परिषद आणि नगरपालिकेची काय हाल आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, हे हुकुमशाहीचं राजकारण, हे हुकुमशाही महिला सुरक्षिततेची भाषा बोलतात.
या की मोठे दिगंबर गायकवाड.
म्हणून एकच मुद्दा जाता जाता सांगतो, या देशामधली महिला सुद्धा सुरक्षित नाहीत. तुम्ही बघितलं असाल मणिपूरचं प्रकरण, या देशाचं रक्षण करणारा सैनिक, या देशात रक्षण करणारा पोलीस सीमेवर लढतो आणि त्यांच्या बायला नग्न दिंड काढल्या जाते. काय नाही मोदीच्या जवळ, काय पोलीस यंत्रणा नाही, काय मिलिटरी नाही, काय सीआरपी नाही, काय एसआरपी नाही, काय झेड सुरक्षा नाही. मला.